नमस्कार, रामकृष्ण हरी. आज तुम्ही म्हणत असाल की ताईने डायरेक्ट जे अगोदर त्या बोलायच्या ते बदलूनच टाकलं, तर नाही, असं काही नाही. ते वाक्य माझं नक्कीच राहणार आहे, परंतु ज्या वेळेला मी अध्यात्माबद्दल बोलणार आहे त्यावेळेला मी रामकृष्ण हरी हाच शब्द वापरेल असं मला काही विद्वान व्यक्तींनी, ज्यांच्या संपर्कात मी आहे, ज्यांच्या सानिध्यात मी आहे, ते मला नेहमीच अशा बाबतींबद्दल सूचना देत असतात आणि मी खरंच फार भाग्यवान समजते स्वतःला, फार नशीबवान समजते की अशा व्यक्तींच्या सानिध्यात मध्ये असण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे, जे धर्मासाठी काम करतायत. मग ते आमचे इंदुरीकर महाराज असतील, आमचे पुरुषोत्तम महाराज असतील, संग्राम बापू असतील, हे आमचे संप्रदायामधले, त्याचनंतर कालीचरण महाराज असतील, माझे गुरु मनोहर मामा असतील, त्याचबरोबर सुशीलदादा कुलकर्णी अनालायझर चॅनलचे संपादक, हे असे सर्वच विद्वान मंडळी त्यांच्या संपर्कात मी आहे, त्यांच्या सानिध्यात मी आहे, याचा मला फार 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 अभिमान आहे की ज्या वेळेला माझं काही चुकतं ना, खरं अशी अध्यात्मातली माणसं ह्यांच्यासोबत जोडून राहण्याचा एक बेनिफिट तुम्हाला सांगू का, की माणूस चुकत नाही आणि तो चुकत असेल ना तर अध्यात्मातली जी ही माणसं असतात ना, ज्यांना अध्यात्माचा अभ्यास असतो, ही माणसं आपल्याला चुकू देत नाही. लक्षात घ्या, ही माणसं आपल्याला वेळोवेळी उपदेश करत असतात आणि ते उपदेश आपल्या भल्यासाठी असतात. ह्याचा अनुभव, याची प्रचिती मला वेळोवेळी येत आहे आणि येत असते. तर हे फार महत्वाचं आहे की आपण सोबत कोणाचे आहोत. हरिपाठामध्ये सांगितलंय, संतांची संगती मनोमार्ग गती, आकाळावा श्रीपती येणे पंथे. ज्या वेळेला आपण संतांच्या सोबत असतो, श्रीपती आपल्या सोबतच असतो, एवढं लक्षात घ्या. हे फार महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. आताच म्हणजे मला बऱ्याच जणांनी सांगितले की जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी सुद्धा की ताई तुम्हाला अध्यात्माची आम्हाला माहिती आहे, तुम्हाला आवड आहे आणि तुम्ही त्याची माहिती घेत असता, तुमच्या लाईव्हमधनं किंवा तुमच्या व्हिडिओमधनं तुम्ही मध्ये मध्ये ज्या वेळेला उदाहरणं देता ना त्यावेळेला फार छान वाटतात ते, तर तुम्ही त्याबद्दल पण तुम्ही व्हिडिओ बनवत जाणार, ती गरज आहे, आत्ताच्या पिढीला त्याची गरज आहे आणि तुम्ही बनवावी त्याच्यावर व्हिडिओ. तर म्हटलं चला हरकत नाही, नाही का. आणि मग मी म्हटलं चला सुरुवात करूया. तर आजचा विषय जो आहे ना तो अगदी राजकारणाला धरूनच आहे, परंतु त्याला अध्यात्माची जोड आपल्याला लावायची आहे. ती अशी की <clears throat> जे आत्ता राजकारण चालू आहे ना जाती जातीचं, या राजकारणाला, या जातीला कधीच आपल्या संतांनी तिलांजली दिलेली आहे बरं का. कधीच वारकरी संप्रदायाने आणि संतांनी कधीच तिलांजली दिलेली आहे, परंतु ही शिकलेली माणसं यांच्या राजकारणासाठी वारंवार जातीला मधी घेतायत, मधी घेतायत, मधी घेतायत. आणि त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगायचं मला, ज्याची इतिहासामध्ये नोंद आहे, ज्याची इतिहासामध्ये नोंद आहे आणि ज्या वेळेला आपण त्या ठिकाणी जातो त्यावेळेला त्याचा प्रत्यय आपल्याला मिळतोय किंवा काय बोलतात ना की त्याचे प्रूफ, त्याचे विटने आपल्याला त्याचे प्रूफ मिळतात. ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी त्याचे पुरावे आपल्याला मिळतात. जसं की आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जातो, ज्या वेळेला आपण पंढरपूरला जातो त्यावेळेला मला सांगा, त्या ठिकाणी जर दर्शनाला जात असाल तर तुमच्या लक्षात येईल की पांडुरंगाचं दर्शन घेण्या अगोदर कान्होपात्राची समाधी लागते. पांडुरंगाचं दर्शन घेण्या अगोदर कान्होपात्राची समाधी लागते. काही काही लोकांना रुचत नाही हो माझं चांगलं बोलणं. त्यांना कसं माहिती का, मी वाईट बोलली पाहिजे आणि मी वाईट बोलले ना की मग त्याच्यावर मला ट्रोल करायचं, असं त्यांचं असतं. तर हरकत नाही, त्याच्याकडे आपण लक्ष नाही द्यायचं. तर कान्होपात्राची समाधी खूप साऱ्या लोकांनी बघितली असेल, बघतच असाल तुम्ही. कोण होती कान्होपात्रा? कान्होपात्रा ही श्यामा नायकींची मुलगी. श्यामा नायकीन ही कोण होती तर वेश्या व्यवसाय करणारी, आणि तिच्या मुलीला पांडुरंगाने त्यांच्या मंदिरामध्ये तिची समाधी असावी, तिथे स्थान द्यावं. हे आमचे पांडुरंग. संत चोखामेळा सावतामाळी, त्यांनी कधीच त्यांचा मळा सोडला नाही, ते तिथेच पांडुरंगाची भक्ती करायची बरं का. त्यांचा मुलगा आणि त्यांच्या पत्नी दोघंही 700 वर्षापूर्वी त्यांच्या पत्नीने आणि मुलाने लिहिलेले अभंग, त्याच्यावर आमचा वारकरी संप्रदाय अगदी आनंदाने डोलतोय. ते म्हणत नाहीत की हे माळी समाजाचे होते, त्यांनी अभंग लिहून ठेवलेत. ज्ञानोबारायांची ताकीदच तशी होती, ज्ञानोबारायांचं सांगणंच तसं होतं, धाक तसा होता. हा, संप्रदायाला त्यांचा धाकच तसा होता. मला सांगा, ज्ञानोबारायांना किती त्रास दिला हो? कोण होते ती त्रास देणारे लोक? स्वतःला श्रेष्ठ समजणारे, मी फार श्रेष्ठ, आमच्यापेक्षा श्रेष्ठ वेदांचा अभ्यास आम्हालाच आहे, वेदांचे मालक आम्हीच आहोत. हा, 4 वेद आम्हालाच येतात, 4 वेद 18 पुराण त्याचे मालक आम्हीच आहोत.
ज्ञानोबा रायांच्या वेळेस कोण होते ज्ञानोबा? ब्राह्मण घराण्यामध्ये जन्माला आलेले. किती छळ केला त्यांचा, किती छळ की अक्षरशः ज्ञानोबा रायांना पांडुरंगाचं भजन करण्यासाठी पांडुरंगाचंच मंदिर त्यांच्यासाठी बंद केलं होतं. त्यांना प्रवेश नव्हता भजन करण्यासाठी सुद्धा. कुणाला? ज्ञानोबा रायांना. फक्त दलितांनाच त्रास झाला असं नाही, त्यावेळेचे बडगेच फार नालायक होते अहो. म्हणजे त्यांचे पूर्वज अजूनही आहेत, बघत असाल तुम्ही जरांगेसारखे, इतर लोकांसारखे, धस सारखे त्यांचे पूर्वज अजूनही आहेत की जे इतरांना आहे ना तुच्छ लेखतात, खालच्या जातीला हिनवतात राजकारणासाठी त्यांच्या आहेत ना. वारंवार त्यांच्या तोंडातनं ते शब्द बाहेर येतात आणि नंतर म्हणतात आम्ही तसं म्हटलंच नाही, खालच्या जातीच्या लोक, हलक्या जातीच्या लोकांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं. हे शब्द मनोज जरांगेचे आहेत. वारंवार त्यांच्या तोंडातनं ते अपशब्द निघतायत, कारण हे त्यांचे वंशज आहेत ना. बरेच आणखी युट्यूबवर आहेत असे, आमच्यापेक्षा कसं काय कोणी पुढे जाऊ शकतं. मीपणा, अहमपणा इतका भरलेला त्यांच्यामध्ये, इतका भरलेला त्यांच्यामध्ये अगदी ठासून की कुणी पुढं गेलेलं त्यांना खपत नाही. माझं इतकं शिक्षण झालेलं, हा मला इंग्लिश बोलता येते, मी इतकं पार विदेशात जाऊन आलेले, कसं काय माझ्या पुढं कोणी जाऊ शकतं. फार वाईट म्हणजे ना, फार वाईट आहे. आणि मग अशांकडं परमेश्वर आपल्याला कधी भेटत नाही हो. अशांना, अशांच्या घरी देव कधीच नसतो, लक्षात ठेवा. अहंकाराचं घर कधीही खालीच असतं. मी तर देवाला म्हणेल ना, काय असतं माहिती का, ज्या वेळेला तुमच्याकडं दुःख असतं ना, देव तुमच्याकडे असतो. हो, ज्या वेळेला तुमच्याकडं दुःख असतं ना, देव तुमच्या सोबत असतो. इतिहास जर वाचला आपण, महाभारत जर वाचलं बरं का, तर लक्षात येईल आपल्या. भगवद्गीता वाचली तर लक्षात येईल आपल्या की पांडवांना जोपर्यंत दुःख होतं तोपर्यंत श्रीकृष्ण त्यांच्यासोबत होते. जोपर्यंत पांडवांना दुःख होतं ना तोपर्यंत श्रीकृष्ण त्यांच्या सोबत होते. ज्ञानदेव सांगे व्यासाची आखुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. माऊलींनी सांगून ठेवलं हरिपाठामध्ये की जोपर्यंत त्यांच्यावर दुःख होतं, त्यांच्यासोबत दुःख होतं तोपर्यंत त्यांच्यासोबत होते. परंतु ज्या वेळेला ते राज्यावर बसतात त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण त्यांना सोडून देतात.
आता सुख आलंय ना तुम्हाला, आता मी जातो. त्याच्यामुळे सुखात परमेश्वर कधीच आपल्यासोबत नसतो, एवढं लक्षात ठेवा. दुःखात मात्र तो आपल्यासोबत असतो. हा, दुःखात आपल्यासोबत असतो. ही जी लोक आहेत ना, पैसा, धन, द्रव्य सगळं काही त्यांच्याकडं, देव नाही हो त्यांच्यासोबत. हे राजकारणी बघा ना, तळमळतात, झोप येण्यासाठी तळमळतात. झोप नाही त्यांना, झोप नाही. या जगात सुखी कोणी असेल ना, ज्याला झोप आहे ना तो सुखी, लक्षात घ्या. ज्याच्या डोळ्यावर झोप आहे तो सुखी. जो रात्री अगदी पडल्याबरोबर झोपतोय त्याच्या एवढा सुखी कुणीच नाही. हा, कारण तो त्याला ताण नसतो, त्याला भीती नसते, बरं का, त्याला भीती नसते, त्याला भय नसतं, त्याने काही चुकीचं केलेलं नसतं, त्याला माहिती असतं. तो परमेश्वराला मानतो, तो परमेश्वराला परमार्थाला जाणतो, त्याच्यामुळे त्याला त्या गोष्टीची भीतीच नसते. तो पडल्याबरोबर बिचारा झोपतो. सकाळी त्याला उठ म्हणायची गरज नसते. हा, त्याला त्याची गरिबी उठवत असते, बाबा उठ, हे जबाबदाऱ्या आहेत तुझ्यावर, त्या कराव्याच लागतील. आणि तो बरोबर उठून आपल्या कामाला लागतो, त्याची गरिबी बरोबर त्याला उठवते. परंतु ज्यांच्याकडे पैसा आहे ना त्यांना झोप नाही, सतत काळजीमध्ये असतात ते, सतत टेन्शनमध्ये. आणि त्याचं जिवंत उदाहरण आता आपल्या समोर, आपल्या सभोवती घडणाऱ्या घटना बघा तुम्ही, त्याच्यावरून लक्षात येईल. मला म्हणजे माझ्या गावाकडची काही लोक आहेत जी इथं राहत आहेत, त्यांचं असं असतं ना की काय कमावलं हिने, इतक्या दिवस आहे इथं, एवढं चाकणवर राज्य केलं नाही, असं त्या लोकांचं म्हणणं असतं. एवढी फार काय आहे, काय घर नाही असं तिच्याकडे स्वतःच राहायला. अरे छत आहे ना, मी त्याचं भाडं भरू शकते ना, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा की परमेश्वराने मला त्या लायक बनवलेलं आहे की किमान मी त्याचं भाडं भरू शकते, चांगल्या घरामध्ये मी राहते, आणखी काय हवं याच्यापेक्षा. ज्या वेळेला मी रस्त्याने जाते ना त्यावेळेला त्या ब्रिज खाली झोपलेली माणसं बघते मी, रोडवर झोपलेली माणसं बघते, आणि त्यावेळेला मी माझ्या देवाला धन्यवाद म्हणते की अरे बाबा, तू मला इतक्या छान घरामध्ये ठेवलंय, ह्याच्यापेक्षा आणखी काय हवं. ज्या वेळेला रस्त्याने जाताना मला कुणाचा तरी पाय तुटलेला दिसतोय, मला कुणाचा तरी हात तुटलेला दिसतो, तरी जगण्यासाठी त्याची जी धडपड चालू असते ना, त्यावेळेला मी त्या माझ्या देवाचे आभार मानते की अरे बाबा, मला साबूत ठेवले तू. ज्या वेळेला बहिणाबाईची कविता मी ऐकते ना त्यावेळेला मीच ठरवते की अरे त्या काय आहे त्या बहिणाबाईने त्यांच्या कवितामध्ये सांगितलंय की काय आहे त्या पाखराकडे, एक चोच आणि पायाचे दोन बोट, त्यावर ते किती आणि काय करतं. मग आपण तर माणूस आहे, आपल्याकडे तर दोन पाय आणि हाताचे 10 बोट, दोन हात इतकं आहे. मग आपण काय काय केलं पाहिजे? का आपण कोसायचं कुणावर तरी, हे माझ्या पुढं का चाललंय, ते माझ्या पुढं का चाललंय, त्याला कसं ओढता येईल, त्याला कसं बदनाम करता येईल, कशासाठी? यातनं जे आत्मा तळतळ करतो ना समोरच्याचा, कुणाचीच बददुवा घेऊ नका, फार वाईट असतं. हा, एखादा चुकीचं करत असेल ना, नक्की त्याला त्याची चूक दाखवून द्या, नक्कीच दाखवून द्या, दाखवून दिल्याच गेली पाहिजे. चूक असेल ना ते सहन करू नका, बिलकुल नाही, तिथं बोलल्याच गेलं पाहिजे. गुलाम बनून राहू नका अगदीच, परंतु दुसऱ्याला गुलामही करू नका, हे फार महत्वाचं आहे. मी वारंवार सांगत असते की माझ्या संस्थेमध्ये महिला होत्या ना, मी कधीच त्यांना गुलाम केलं नाही, कधीच नाही, कधीच नाही. अगदी माझे आमचे जर बॅनर लागले ना तर सगळ्यांचे फोटो सारखे असायचे. हा हा, माझे कुणी लावले ना तर ती व्यक्ती मात्र मी त्यांना नव्हते उपदेश करू शकत की तुम्ही असे बॅनर लावा, किंवा मला माहिती नसायचं कोण बॅनर लावते ते. परंतु जर मी बॅनर लावले ना तर त्या बॅनरवर फोटो सुद्धा आमचे सारखे असायचे सगळ्यांचे. मी कधीच नाही भेदभाव केला, कधीच नाही. आजही त्या महिला भेटल्यात ना, नम्रपणे मला नमस्कार घालतात आणि ताई काय दिवस होते होते, या ना परत चाकणमध्ये करूया आपण काम चालू, आग्रह करतात मला. त्यावेळेला मी म्हणत असते मी जिथं आहे तिथं खूप चांगली आहे, तुम्हाला कुठेही मदत लागली मला तरी कधीही हाक द्या. असं कधीच होणार नाही की संगीता वानखेडे येणार नाही, नक्की कधीही कधीही हाक द्या मला, नक्की येणार मी. तर ह्या अशा गोष्टी घडत असतात, परंतु ह्या गोष्टी ज्या वेळेला घडतात ना त्यावेळेला ठीक आहे, त्या घडत असतात, आपण बघत असतो, त्यावेळेला फार आनंद वाटतो आपल्याला. आपण कुणावर तरी तेवढ्या वेळापुरतं नाही का तुमचं कौतुक होतं, हे काय ती डेंजर, विषयच नाही, हा कसं तिने बघितलं ना कसे घाबरतात तिला, नाही. त्या